केंद्र सरकारनं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. केंद्र सरकारच्या या निर्णयानं मराठी भाषा आता साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगानं आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. या निर्णयाबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. त्याचबरोबर परभणीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी याबाबतच्या आपल्या प्रतिक्रिया देत प्रधानमंत्री व सरकारचे आभार मानले आहेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
हा अभिजात भाषा म्हणून एक दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्याची घोषणा ही भारत सरकारनं केलेली आहे. मुळात अभिजात दर्जा मिळाला म्हणजे काय काय घडणार हे फार महत्त्वाचं आहे आणि ते का असायला हवं. बघा, भाषा ही प्राचीन असली पाहिजे. किमान दीड ते दोन हजार वर्ष हा इतिहास त्या भाषेला असायला हवा. एवढंच नाही तर ही जी भाषा आहे, साहित्य आहे, त्याची एक परंपरा असली पाहिजे. आणि आपली मराठी भाषा जी आहे त्या मराठी भाषेचा जर आपण विचार केला तर नाणेघाटामध्ये याचा सबळ पुरावा हा दोन हजार दोनशे सत्तावीस वर्ष जुन्या एका शिलालेखामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि देवनागरी लिपीमध्ये, ब्रह्मी लिपीमध्ये हा पुरावा आहे. गाथा सप्तशती हा ग्रंथ आपण जर बघितला तो मराठी भाषेतला पहिल्या शतकातला ग्रंथ आहे. आणि या सगळ्या बाबी लक्षात घेता शासनानं मराठी भाषेला हा अभिजात दर्जा हा दिलेला आहे. त्यामुळं आता मराठी भाषा ही भारतातल्या साडेचारशे विद्यापीठामध्ये शिकवली जाणार आहे. हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. मराठी भाषेमधील प्राचीन साहित्याचा अनुवाद करण्यासाठी सरकारच्या वतीनं प्रोत्साहन दिलं जाणार आहे. ही एक गोष्ट त्यामध्ये घडणार आहे. राज्यामधील सर्व बारा हजार ग्रंथालयांना आर्थिक सहाय्य मिळणार आहे. ही पण गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. याशिवाय भाषेच्या उत्कर्षासाठी काम करणारे विद्यार्थी, संस्था या सर्वांना राजाश्रय मिळणार आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी यासाठी स्पेशली असं अनुदान हे मिळणार आहे.
आता स्वतंत्ररित्या हा दर्जा प्राप्त झालेला असल्यामुळं खरोखरच एक अभिमानाची गोष्ट ही साहित्यिकांच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी घडलेली आहे. कारण आपल्याकडे बोलली जाणारी सर्वाधिक जर कुठली भाषा असेल तर ती आहे मराठी भाषा. आणि जागतिक स्तरावरती आपण पाहतो की दहाव्या क्रमांकावरती आपल्या या मराठी भाषेचा हा क्रमांक लागतो. आणि म्हणून मराठी भाषा ही समृद्ध आहे हे पुन्हा एकदा अभिजात दर्जा मिळाल्यामुळं हे पुढे गेलेलं आहे. बोलतो मराठी, चालवतो मराठी असं आपण जे म्हणतो ते उगाचच म्हणत नाहीत. तेव्हा साहित्यिकांचं एक स्वप्न या निमित्तानं साकार झालेलं आहे. तेव्हा हा दर्जा मिळाल्याबद्दल सरकारचं, शासनाचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडंसं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अरविंद सगर. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयानं नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि माझ्यासारख्या असंख्य मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या, मराठी भाषेची अस्मिता जपणाऱ्या आणि मराठी भाषेतून लिहिणाऱ्या असंख्य मराठी भाषिकांना याचा आनंद झालेला आहे. मग प्रश्न येतो की आतापर्यंत मराठी भाषा ही अभिजात नव्हती का? तर मित्रांनो, अभिजात भाषा ह्या आतापर्यंत भारतामध्ये फक्त सहा होत्या. मल्याळम, तमिळ, कन्नड, संस्कृत, उडिया आणि तेलुगू या सहा भाषेच्या जोडीला माझी माय मराठी जाऊन बसल्याचा मला फार मोठा आनंद आहे. कोणतीही भाषा जर अभिजात भाषा म्हणून तिला स्वतःचं अस्तित्व दाखवायचं असेल तर त्याचे काही निकष आहेत जे आपल्या मराठी भाषेनं पूर्ण केलेले आहेत. पहिला निकष हा की साधारणतः दीड ते दोन हजार वर्षापूर्वीची प्राचीनता त्या भाषेला लागते, जी आपली मराठी भाषा आहे. दुसरा निकष आहे की ती एक सुदृढ अशी भाषा असावी. त्याच्या पुढचा निकष असतो की ती स्वयंभू भाषा असली पाहिजे. आता याच्या संदर्भामध्ये मला थोडंसं बोलावं लागेल की स्वयंभू भाषा म्हणजे अशी भाषा जी दुसऱ्या भाषेतून उगम पावता कामा नये, म्हणजे तिचं स्वतःचं अस्तित्व असतं. मग प्रश्न येतो की मराठी भाषा ही, असं म्हटलं जातं की मराठी भाषा ही संस्कृत भाषेतून आलेली आहे, म्हणजे संस्कृती जननी आहे. मग याच्या संदर्भामध्ये दोन हजार बाराला जी मराठी अभिजात भाषेच्या संदर्भामध्ये काम करण्यासाठी आदरणीय रंगनाथ पठारे सरांच्या मार्गदर्शनाखाली जी समिती नेमली होती, या समितीनं अहवालात आपल्या असं म्हटलेलं आहे की मराठी भाषा ही स्वयंभू भाषा आहे, ती संस्कृतमधून आलेली नाही, पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे, त्याच्यामुळे ती स्वयंभू आहे. हा निकष पूर्ण झाला. असे अनेक निकष आहेत की त्या साहित्य त्या भाषेमध्ये जुनं प्राचीन ग्रंथ लिहिलेले असावेत जे आपल्या भाषेमध्ये आहेत, आणि त्याची प्राचीनता जर पाहायची असेल तर कित्येक तरी ग्रंथ आपल्याला सांगता येतील की जे ती साधारणतः अकराशे सोळा सतराला श्रवणबेळगोळ येथील मराठी भाषेतला शिलालेख हा प्राचीन शिलालेख सापडला जातो. पण त्याच्याही पुढचं संशोधन असं आहे की आपल्याच रायगड जिल्ह्यामध्ये आक्षी या ठिकाणी एक हजार सोळा सतराला लिहिलेला एक शिलालेख सापडला. म्हणजे त्याची प्राचीनता जर पाहायची असेल तर बरीच दूरपर्यंत जात असते. आणि अजून एक निकष असतो की त्या साहित्यात सातत्य जसं हवं तसं प्राचीन भाषेचं स्वरूप आणि आधुनिक भाषेचं स्वरूप याच्यामध्ये बदल असावा लागतो, कारण ती भाषा प्रवाही किती आहे हे सुद्धा त्याच्यातून कळत असते. या सगळ्या निकषावर मराठी भाषा उतरलेली आहे, जी अगोदरपासूनच होती, पण अधिकृतपणे आपल्याला या भाषेचा अधिकृत अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचा फार मोठा आनंद आहे. आता मग याच्यातून होणार काय, तर त्याच्यातून काही फायदे होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा होणार आहे की आपल्या भारतातल्या साडेचारशे विद्यापीठामध्ये आपल्याला मराठी भाषा शिकायला मिळणार. दुसरा फायदा असा होणार आहे की जे सांस्कृतिक वैभव आणि आपलं लेखनाचं वैभव जे पुरातन आहे, जुनं आहे, त्याची जपणूक होणार आहे, त्याचे संवर्धन होणार आहे. पुढचा फायदा असा होणार आहे की संशोधक, विद्यार्थी यांना जे आपल्या भाषेवर प्रेम करतात त्यांच्यासाठी फार मोठा हा साठा त्यांच्यासाठी उपलब्ध होणार आहे सर्व विद्यापीठामध्ये. अशा अनेक फायद्याच्या माध्यमातून आणि मराठी भाषेचं वैभव, मराठी भाषेची पुन्हा ही वाटचाल फार चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जसे आपण करतोय तसेच प्रयत्न सांस्कृतिक मंत्रालयाला सुद्धा करावे लागणार आहेत आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा फायदा होणार आहे. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व मराठी भाषक, अभ्यासक, साहित्यिक यांचे खूप खूप अभिनंदन करतो. मराठी भाषेचं महत्त्व सांगत असताना संत ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे की माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, असं महत्त्व ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक कुसुमाग्रज यांनी देखील माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, अशा पद्धतीनं मराठी भाषेचं महत्त्व सांगितलेलं आहे. मराठी भाषा ही अडीच हजार वर्षांपूर्वीची प्राचीन भाषा आहे, त्यामुळे आपल्या भाषेला मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं, तर मराठी भाषा जे अभ्यासक आहेत, जे साहित्यिक आहेत, मराठी भाषेच्या अभ्यास अभ्यासकाला आणि भाषेचा ज्या बोली आहेत त्या बोलींना आता खूप छान पद्धतीनं संशोधन आणि अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. जे वेगवेगळे मराठी भाषेचे ग्रंथालय आहेत त्या ग्रंथालयाचंही आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं सक् सक्षमीकरण होईल. भारतामध्ये मध्ये जे विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांमधून मराठी भाषा शिकण्यासाठीची सोय आता त्या निमित्तानं होणार आहे. आणि मराठी भाषे भाषेच्या साठी संवर्धनासाठी ज्या वेगवेगळ्या संस्था, व्यक्ती काम करतात त्यांना देखील यापुढं खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत करून मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठीचं काम या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं केलं जाईल. त्यासोबतच जे आपल्या मराठी भाषेमध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्या प्राचीन ग्र ग्रंथांचं अनुवाद करून ते इतर भाषेतल्या लोकांना आपल्या जे मराठीतलं अभिजात साहित्य आहे ते इतर लोकांना त्यानिमित्ताने वाचायला मिळेल. एकंदरीतच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्याबद्दल मराठी साहित्य.
खूप आनंदाची बातमी काल आपल्याला मिळाली आणि ती म्हणजे आपणा सर्व मराठी भाषिकांना अभिमान वाटावा, अभिमान आहेच असं बोलतो मराठी हे भाग्य असणारे आपण सर्व आणि आपल्या मातृभाषेला, मायबोलीला, आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. एक प्राचीन अशी परंपरा असलेली, समृद्ध अशी भाषेची परंपरा असलेली, कितीतरी शब्दांच आपल्या मराठी भाषेमध्ये आहेत, बोलीभाषा आहेत, कविता, बखर वाङ्मय, महानुभावपंथीय वाङ्मय, संत वाङ्मय, कादंबरी, कथा, गझल, शाहिरी वाङ्मय या सगळ्यांनी आपली मराठी ही सजलेली आहे. आणि अशा आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनानं बहाल केला. ही खरोखरच आपणा सर्वांसाठी अगदी आनंदाची अशी ही गोष्ट आहे.